नमस्कार, Maharashtra Update मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी दिल्लीला गेले. तिथं त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली, एक तास चर्चा केली. त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे, सध्याची अतिवृष्टीनं शेतकऱ्यांवरती जी काही वेळ ओढावली आहे त्याबद्दलची माहितीसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी सांगितली आणि या पद्धतीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काय सांगितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरीव अशी मदत देण्याचं आश्वासन दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण नेमकी त्या दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या महाराष्ट्र शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विविध विषयांवरती त्यांच्यात चर्चा झाली आणि याबद्दलची माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आता आपला मूळ मुद्दा आहे की राज्यामध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार एन डी आर एफच्या निकषानुसार जी काही मदत असते ती भरीव मदत राज्यातल्या शेतकऱ्यांना करणार का, असा मूळ प्रश्न होता. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांशी चर्चा केली आणि पंतप्रधानांनी जास्तीत जास्त मदत ही राज्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना देण्यासाठी किंवा ज्यांचं नुकसान झाले त्यांना देण्यासाठीच एक आश्वासन दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण नेमकी त्या दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या महाराष्ट्र शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले आहेत आणि तिथं त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विविध विषयांवरती त्यांच्यात चर्चा झाली आणि याबद्दलची माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आता आपला मूळ मुद्दा आहे की राज्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आहे त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार एन डी आर एफच्या निकषानुसार जी काही मदत असते ती भरीव मदत राज्यातल्या शेतकऱ्यांना करणार का, असा मूळ प्रश्न होता. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांशी चर्चा केली आणि पंतप्रधानांनी जास्तीत जास्त मदत ही राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना देण्यासाठी किंवा ज्यांचं नुकसान झाले त्यांना देण्यासाठीचं एक आश्वासन दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण नेमकी त्या दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या महाराष्ट्र शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विविध विषयांवरती त्यांचा चर्चा झाली आणि याबद्दलची माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आता आपला मूळ मुद्दा आहे की राज्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार एन डी आर एफच्या निकषानुसार जी काही मदत असते ती भरीव मदत राज्यातल्या शेतकऱ्यांना करणार का, असा मूळ प्रश्न होता. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांशी चर्चा केली आणि पंतप्रधानांनी जास्तीत जास्त मदत ही राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना देण्यासाठी किंवा ज्यांचं नुकसान झाले त्यांना देण्यासाठीचं एक आश्वासन दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मग ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमचे दोन्ही त्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूरपरिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
खरं तर या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार का असा प्रश्न एका पत्रकाराने उपस्थित केलेला होता. कारण की पंजाब त्यासोबतच हिमाचल प्रदेश या भागामध्ये ज्यावेळेस मागच्या काही काळात अतिवृष्टी झालेली होती, पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती, त्यावेळेस त्या भागामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिलेली होती आणि त्या भागांसाठी विशेष अशा पॅकेजची तरतूदसुद्धा केलेली होती. त्यामुळे राज्यात येऊन पंतप्रधानांनी पाहणी करावी आणि जे काही नुकसान झालंय त्याच्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ एन डी आर एफच्या निकषांमध्ये भरीव अशी तरतूद करून शेतकऱ्यांना मदत करावी अशीच अपेक्षा शेतकऱ्यांची, आणि याच पार्श्वभूमीवर हा प्रश्न विचारण्यात आलेला होता.
प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. पूरपरिस्थितीच्या संदर्भात आत्ता तरी अशा प्रकारचा दौरा नाहीये.
अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती नसणार आहे, तो वेगळ्या कारणासाठी असणार आहे. त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं. आता दुसरा एक मुद्दा होता की राज्य सरकारला नेमकी केंद्राकडून किती मदतीची अपेक्षा आहे, तर यावरती एक पद्धतीनं सावध अशी भूमिका घेत आत्ताच याबद्दलचं स्टेटमेंट करणं योग्य नाही, या पद्धतीचा एक आकडा आत्ताच सांगणं योग्य नाही, अशा पद्धतीची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत घेतली. आणि त्यामुळे राज्य सरकार नेमकं किती आकडा हा केंद्राकडून घेणार आहे, म्हणजे किती निधी राज्य सरकारला अपेक्षित आहे जेणेकरून राज्यातील शेतकऱ्यांना भरीव अशी ठोस अशी मदत ही देता येईल, तर याबद्दल मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सावध भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या कायद्याचं देखील नाही आहे. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल.
राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, त्यासोबतच शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी केली जाते. कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आपल्या भाषणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घोषणापत्रामध्ये सुद्धा अशी एक जाहीर आश्वासन दिलेलं होतं, वचन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की संपूर्ण सातबारा शेतकऱ्यांचा कोरा करू. तर यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं आता की राज्यामध्ये जी काही एक कर्जमाफी करायची आहे शेतकऱ्यांची ती एक वेळेसच होणार आहे आणि त्यासाठी अभ्यास समिती ही नेमलेली आहे. अभ्यास समिती अभ्यास करते आणि अभ्यास केल्यानंतर त्यांच्या अहवालानुसार पुढील काळात कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमचं जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे.
ती समिती त्याचा अभ्यास करताय, कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता खरीपाचा घेतलेला कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय, तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिलं करणं हे आमची प्रायोरिटी आहे.
खरं तर राज्यातल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये जे काही नुकसान झाले त्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आर्थिक आणि एकूणच शेतकऱ्यांचं अर्थकारण हे बिघडलेलं आहे. आता तात्काळ मदत करायची असं मुख्यमंत्री खरं म्हणतात, पण तात्काळ मदत म्हणजे नेमकं काय तेही सांगायला तयार नाहीयेत. कारण की अतिवृष्टीचा जो काही निधी राज्य सरकारने मंजूर केला आहे तो जर का आपण बघितला तर तो तेराशे एकोणचाळीस कोटी रुपये इतका आहे आणि तो अर्थातच तुटपुंजा आहे आणि तोही जे जिल्हे आधीच नुकसानग्रस्त आहेत त्या भागातला आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या भागात नुकसान झालेलं आहे त्या भागासाठी अजून राज्य सरकारने कुठलाही शासन निर्णय प्रसिद्ध केलेला नाहीये, त्यासाठी निधीची तरतूद ही केलेली नाहीये. आता यावरती राज्य सरकारचं किंवा मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की अजून आढावा घेतोय नुकसानीचा आणि आढावा नुकसानीचा घेतल्यानंतर त्याबद्दलचा जो काही एक आकडा असेल किंवा जो काही निधी असेल तो आम्ही जाहीर करू, त्या पद्धतीचा निर्णय घेऊ आणि त्या पद्धतीनंच केंद्र सरकारला सुद्धा प्रस्ताव पाठवू. खरं तर राज्य सरकारने या संदर्भात तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणं अपेक्षित होतं, परंतु तशा पद्धतीचं काही घडलेलं नाहीये. आता राज्य सरकार केंद्र सरकारच्या एक प्रकारे दारात गेलं आणि केंद्र सरकारला आमच्या राज्यात जे काही नुकसान झालंय त्याबद्दलची मदत करा अशा पद्धतीचं एक साकडं घातलं. अर्थात डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार या ज्या काही टर्म आहेत त्यामध्ये केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यामुळं राज्याला मोठ्या प्रमाणात निधी मिळावा आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा अशा प्रकारची मागणीसुद्धा शेतकऱ्यांची, कारण की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकार काय निर्णय घेते, केंद्र सरकार किती मदत करतंय आणि राज्य सरकार कर्जमाफीवरती फक्त गोलगोल भूमिकाच घेत राहतंय का, हे सगळं आपल्याला पाहायचंय. तर आजच्या महाराष्ट्र शोमध्ये तुर्तास एवढंच. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Maharashtra Update यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Maharashtra Update यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला याबद्दल काय वाटते तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमच्या आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.